हाय फ्रेंड, नमस्कार. लाईफ ऑफ रोनित मम्मा चॅनलमध्ये तुमची खूप खूप स्वागत आहे. आता आपण कुठे चाललो आहे तुम्ही थंबनेल तर बघितला असेल. तर आपण जातो आहे गोदा पार्कला. गोदा पार्क हे नवीन नाशिकमध्ये ओपन झालेलं आहे, ते बघण्यासाठी जाते मी. किती दिवसापासून प्लॅनिंग करते, जाईन जाईन जाईन, आज जाईन उद्या जाईन, आज जाईन उद्या जाईन, पण तो दिवस आज उगवला. त्याच्यामुळे म्हटलं चला आज आपण जाऊ गोदा पार्कला. मस्त खूप छान वाटलं गोदा पार्कला जाऊन आणि खूप छान होतं गार्डन. गोदा पार्क हा एवढा मोठा पार्क आहे ना की तुम्ही खूप छान म्हणजे फॅमिलीसाठी फिरायला एकदम छान आहे. मेन म्हणजे लहान पोरांना घेऊन जाऊ शकता तुम्ही. लहान पोरं एवढे एन्जॉय करताना खूप छान खेळतात लहान पोरं. लहान पोरांसाठी खूप आहे, लाईटिंग आहे, कारंजा आहे, खूप काही काही होतं तिथं. गेम्स होते, भरपूर काही काही होते की म्हणजे फोटोशूट असो की इंस्टाग्राम रील वगैरे जर बनवायची असेल ना तुम्हाला, तर हे गोदा पार्क एकदम बेस्ट आहे. ते पण 6 नंतर जायचं. 6 नंतर गेल्यावर तुम्हाला एकदम छान वाटतं, एकदम ते लाईटिंग वगैरे बघून एकदम छान वाटतं, एकदम छान. पोरांच्यासाठी खेळण्यासाठी खूप सारे गेम्स पण आहेत तिथं. खूप छान वाटतं ते कारंजा वगैरे बघून एकदम म्हणजे मन असं वाटतं अरे वा आपण कुठे आलोयच आहे बा. एकदम म्हणजे उन्हाळ्यात इतकं छान वाटेल नाही तर आता तरी थंडीचे दिवस आहे त्याच्यामुळे थंडी वाजते, पण उन्हाळ्यात खूप छान वाटणार आहे हे गोदा पार्कला फिरण्यासाठी. उन्हाळ्यात तर नक्कीच जायचं, मी तर नक्कीच जाणार आहे अजून परत उन्हाळ्यात. एवढं छान गोदा पार्क आहे हे. मी तर एवढे फोटो काढले, एवढे फोटो काढले ना, खूप छान फोटो काढले, पण वेळच नव्हता मला, एकदम घाईघाईत आली मी. मी घाईघाईत गेली तर एकदम सॉंगसाठी एकदम छान इथं पण असं फोकसारखं ढोल ते तयार होतो आणि त्याच्यानं ना असं पाणी येतं एकदम थंड थंड, एकदम छान पाणी लागतं आणि त्याच्यात ते गाणे लावता आणि डान्स, अरे बापरे विचारूच नका, एकदम छान वाटतं इथं, ते एकदम मस्त वाटतं.
कपडे ओले होते.
सर्दी.
ਫੁੱਲ ਨਾ ਪਾਵਾਂ ਤੇਰੇ ਮਿੱਠੀਏ ਅੱਖੀਆਂ ਵਿੱਚੋਂ ਆਉਂਦੀ।
बहना है हमको डगर डगर.
बस्ती बस्ती, गांव गली और हर एक नगर नगर, स्वच्छता की ज्योत जागी है.
हाय फ्रेंड, चला आता तर मी चालली घरी. त्यानंतर घरी मस्त शोकिंग पाणीपुरी खाल्ली. नाशिकची फेमस अशी पाणीपुरी खाल्ली मी. एकदम छान आणि एकदम टेस्टी आणि खूप तिखट, एकदम मस्त पाणीपुरी खाऊन मस्त निवांत घरी गेली.